नमस्कार. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा करंदीकर आणि डॉक्टर हे वि इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तक आवृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग पै स्थूल दृष्टी देखती माते, तेची न देखणे जाण निरुते, जैसे स्वप्नीचे नि अमृते अमरा नोहीचे. ज्ञानेश्वरीतील अध्याय नववा, ओवी क्रमांक एकशे चव्वेचाळीस. आपण अमृत प्राशन केलं आहे असं स्वप्नामध्ये एखाद्यानं पाहिलं तरी त्याचा काही उपयोग होत नाही. स्वप्नातल्या अमृतानं कुणी अमर होत नाही. त्याप्रमाणे परमेश्वर हा देहधारी आहे अशा समजुतीनं जे त्याच्याकडे पाहतात त्यांची दृष्टी अगदी स्थूल किंवा वरवरची असते. त्यांचं ते पाहणं खरोखर न पाहण्यातच जमा असतं असा या ओवीचा भावार्थ आहे. श्रीकृष्ण म्हणतात, अर्जुना, सूर्य उगवला म्हणजे त्याच्या प्रकाशामध्ये लोक आपापले उद्योग करतात. सूर्य त्या उद्योगांना नुसता निमित्त मात्र असतो. लोकांच्या उद्योगात सूर्य हा स्वतः गुंतलेला नसतो. माझी गोष्ट तशीच आहे. जगाच्या उत्पत्तीला मी केवळ निमित्त मात्र आहे. कारण असं की मी प्रकृतीचा अंगीकार केला म्हणजे तिच्यापासून या साऱ्या सृष्टीची उत्पत्ती होते. त्यामुळे या उत्पत्तीचं कारण मीच आहे अशी माझ्याबद्दल लोकांची समजूत असते. तेव्हा माझ्यापासून प्राणीमात्रांची उत्पत्ती होते, पण मी मात्र प्राणीमात्रांमध्ये नसतो. ही माझी अद्भुत करणी आहे. हाच माझा ऐश्वर्य योग आहे. ज्ञानाच्या उजेडामध्ये ही नवलाईची गोष्ट तू नीट निहाळून पहा. अर्जुना, पण एक गोष्ट ध्यानात घे. हे वर्म किंवा रहस्य जर उकललं नाही तर कोंड्यामध्ये धान्याचा कण जसा सापडत नाही तशी माझी खरी स्वरूपस्थिती समजून येत नाही. एरवी तर्काच्या बळावर हे रहस्य समजण्यासारखं नाही. अरे, मृगजळाच्या ओलाव्यामुळे जमीन भिजेल तरी कशी? तलावात जाळं पसरलं तर त्यामध्ये चंद्रबिंब सापडलं असं भासतं, पण जाळं का पाण्यातून काढून काठावर झाडलं तर चंद्रबिंब कुठे असतं बरं? परमात्मा शरीर धारण करतो ही समजूत किती फोल आहे हे ज्ञानेश्वरांनी अनेक दृष्टांत देऊन स्पष्ट केलं आहे.